नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदिनी वरदायनी वैराग्यदायनी मा नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. हा जो आमचा संतविचार नावाचा यूट्यूब चॅनल आहे, या संतविचार नावाच्या यूट्यूब चॅनलवरती जमलेल्या सर्व मा नर्मदा मैयाच्या भक्त परिवारांना, जे परिक्रमा करतायत, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व मा नर्मदा कृपांकित हृदयनिवासी सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. आपल्याला सर्वांना ज्ञातच आहे, हा जो माझा चॅनल मी संतविचार बनवलेला आहे याबद्दल मी जास्त माहिती सांगणार नाही. सगळ्यांना ज्ञातच आहे की मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दल अनुभवाच्या आधारे आम्ही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत असतो. एक छोटासा बारीकसा माझ्या बुद्धीच्या पलीकडचे तुम्ही सर्वजण श्रोतृवर्ग आहात. छोटासा एक प्रयत्न करत असतो मी एक मार्गदर्शन करण्याचा. तर या मार्गदर्शनामध्ये सेवेचे विविध प्रकार आहेत. त्यामधला हा एक मार्गदर्शिका जी असती त्या मार्गदर्शिकाप्रमाणे मी एक आपल्याला फक्त मार्गदर्शन करतो आणि आपल्याकडून ज्या काही चुका होतात, चुका झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित त्याचं फळसुद्धा भेटत नाही, त्यामुळे काही चुका हे आपल्याला सांगावे लागतात. सगळे चुकीचे असतात असं नाहीच, सगळ्या चुका चुकीच्या असतात असं पण नाही, काही चुका ह्या योग्य पण असतात. पण त्या चुका कुठं करायच्या, काय करायचं याचा खूप मोठा व्हिडिओ बनवून होईल. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मी ज्यावेळेस एक व्हिडिओ असा बनवला होता की मराठी माणसाला परिक्रमेमध्ये वाईट का समजलं जातं याची सत्यता ज्यांनी ज्यांनी डोळ्यांनी अनुभवली ना, तर त्यांच्या काही कमेंटी चांगल्या आल्या की महाराज हे तुम्ही बोलताय खरं आहे, खरं बरोबर आहे. काहींनी आम्हाला ज्ञान कोण खूप पाजलं, भगवंत सांगतात मला हौसे गौशी नवशे येतात, कशाने तरी ते मला पावतात, हौशे गौशी नवसे येतात. माझ्यामध्ये माझा बोलण्याचा हा हेतू नाही की बाबा कोणीही हौशे गौशी नवसेनी परिक्रमा करू नये, पण परिक्रमेमध्ये गेल्यानंतर परिक्रमेचं आपल्याकडून नियमितपणे पालन झालं पाहिजे, हा माझा सांगण्याचा मुद्दा. पण बरेचसे काही असतात आता त्यांना रामकृष्ण हरी. आजचा जो व्हिडिओ आहे, बरेच जण म्हटले महाराज फक्त परिक्रमेमध्ये महाराष्ट्रीयन लोकच वाईट आहेत का? महाराष्ट्रीयन लोकच वाईट आहेत असं नाही.
मी स्वतः UP MP सगळे लोक बघितलेत. बिडी पिणार सगळ्यात जास्त, गांजा बिडी पिणारे लोक आहेत ना, हे सगळे बाहेरचे असतात. MP मधले, UP मधले पिणार, बिडी वगैरे पिणार, गादी खाली बिड्याच्या काड्या टाकणार. इतकी ती आता वैयक्तिक विषय येतोय काय माहिती आहे का, ज्यावेळेस आमच्या महाराष्ट्रीयन माणसाकडं चूक कोणती येते, जी चूक ते करत नाही ती त्यांच्याकडे चूक येत असते. मेन मुद्दा, मा नर्मदा मैयाने आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना दोन वरदान दिलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे का हे वरदान कोणते आहेत? नर्मदा मैयाने महाराष्ट्रातील आमच्या सर्व वारकरी संप्रदायाच्या जे उपासक आहेत त्यांना दोन वरदान मैयाने दिलेले आहेत. आम्ही याचाही अनुभव घेतलेला आहे. याचा अनुभव आम्ही कसा घेतला, काही काही आश्रमामध्ये महाराष्ट्रीयन लोकांचा सन्मान हा खूप योग्य केला जातो. योग्य केला जातो का? कारण त्या सन्मानाच्या योग्यता असतात, योग्यतेप्रमाणे सन्मान हा आपल्याला भेटत असतो. त्याच्यामुळं आजचा जो विषय आहे, महाराष्ट्रीयन लोक यांना दोन मा नर्मदा मैयाची काय झालेली आहे, वरदान भेटलेले आहे. ते वरदान कोणते कोणते आहे ते वरदान आपण बघू आणि व्हिडिओला प्रारंभ करू. त्याच्या अगोदर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावेत. चला, पहिलं वरदान. पहिलं वरदान कोणतं आहे तर मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये साधारणपणे माणसाला 3 महिन्याच्या वरती सतत चालावं लागतं. दिवसाला 30 किलोमीटर, 25 ते 30, 30 ते 35, 35 ते 40 एवढे किलोमीटर दिवसाला चालावंच लागतं. कोणाला? ज्याला 3.5 ते 4 महिन्यात परिक्रमा करायची, ज्याच्याकडे वेळ कमी आहे, वेळ कमी आहे, कमी वेळेमध्ये त्यांना परिक्रमा करायची, तर चालणं हे प्रत्येकाला होत नाही. गुजराती मी परिक्रमावासी बघितलेत, UPचे परिक्रमावासी बघितलेत आणि MPचेही बघितले आणि आमचे महाराष्ट्रीयन परिक्रमावासी सुद्धा मी बघितलेत. परिक्रमेत सगळ्यांचा अनुभव येतो, कोण किती चालतं परिक्रमेमध्ये. आणि परिक्रमा वरदान असं आहे आपल्याला चालण्याचं. आणि खरं सांगतो वा, आपल्या मराठी माणसामध्ये जी एकनिष्ठता आहे ना परिक्रमेबद्दल, ती परिक्रमेबद्दल एकनिष्ठता कोणाकडेही सापडत नाही. अहो विषय असा आहे, आमच्यासोबत जे परिक्रमावासी चालायचे ना, थोडासा विनोदाचा विषय, तर MPचा एक गट होता. तो MPचा गट काय करायचं माहिती आहे का, परिक्रमेत चालताना दिसत नसो. परिक्रमेला आम्ही दिवसभरामध्ये 30 ते 35 किलोमीटर चालायचो आणि ते माणसं फक्त आम्हाला संध्याकाळच्या मुक्कामाला दिसायचे, एक तर दुपारच्या जेवणाला. नर्मदे हर भगवानजी, नर्मदे हर. आम्ही डोक्याला हात लावायचो की बाबा हे नेमकं रस्ता काय दुसऱ्या रस्त्याने आलेत का काय, एकच रस्ता आहे, मग हे आमच्या आधी आश्रमात कसं काय आले? आम्हाला सुद्धा डोकं खाजायची वाळी यायची. म्हणलं येत असतील बाबा. आता जुने लोक त्यांनी परिक्रमा केलेल्या होत्या, म्हणजे जुने परिक्रमा करणारे लोक सगळे इमानदारीने करतात असं माझं सांगणं नाही बरं का. त्यांचं 2 नंबर नंतर उघडकीस आलं, ते पण सांगतो मी. तर त्यांचं एकदा झालं, 2 वेळेस झालं, 3 वेळेस झालं. आणि एकदा आम्ही खप्परमाळला चाललो होतो. खप्परमाळाचे जात असताना खप्परमाळवरून आम्ही एका आश्रमामध्ये थांबलो होतो. त्या आश्रमामध्ये आम्ही थोडासा बालभोग घेत होतो. बालभोग घेत असताना गाडी तिथून गेली, पिकअप, छोटा हत्ती. त्या छोट्या हत्तीमध्ये जे परिक्रमावासी आश्रमात आमच्या अगोदर जायचे, जागा धरून राहायचे, ह्याही काही खुडी एमपीच्या लोकांच्या आहेत ना हो. पण हे कसं होतं, मी जर बोलायला गेलो तर मग एक मराठीची बाजू घेतो, एमपीची बाजू सोडतो आणि परिक्रमेमध्ये मला भेद करायचं नाही. आणि मी माझ्या महाराष्ट्रीयन लोकांना का सांगतोय, माझ्या मराठी माणसांना, मी माझ्या परिवारामध्ये मी बोलतोय. आणि ज्यावेळेस आपल्या परिवारामध्ये जर एखादा आपला सदस्य आपल्याला बोलत असेल ना, आणि परिवार म्हणजे हा मी माझं सगळेजण, तुम्ही मला कोणी माझे भाऊ, कोणी माझी बहीण, कोणी माझी आई, कोणी माझे वडील, हे सर्वजण आहेत. आणि घरामध्ये ही चर्चा झालीच पाहिजे. ज्यावेळेस घरामध्ये आपली चूक दिसते ना, तर आपण कुठंतरी सुधरत असतो. त्याच्यामुळं कोणाला राग आला असेल तर मनापासून क्षमा करा आणि योग्य वाटत असेल तर आपल्यामध्ये सुधारणा करा. दोनच गोष्टी आहेत, चांगलं घेता आलं तर घ्या आणि वाईट सोडता आलं तर सोडा. आणि माझा हेतू तोच आहे, चांगलं द्यायचं आणि वाईट घ्यायचं, मी नाही घ्यायचं, बाहेर सोडून द्यायचं, हा पण मुद्दा आहे. तर मग ते एमपीचे लोक ते आश्रमामध्ये आम्ही बसल्यानंतर नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर बघतो तर गाडीमध्ये बसून चकच पुढे निघून गेले. संध्याकाळच्या आम्हाला आश्रमात भेटले, नर्मदे हर भगवानजी, आप बहुत लेट आ गए. आता म्हणलं काय करावं यांना. आता पायी पायी आम्ही चालायचं इमानदारीनं, पायी पायी चालून घाट वगैरे चढून आम्ही संध्याकाळी आश्रमात गेलो का त्यांनी तिथं जाऊन जागा धरायची. आप इधर नहीं सो सकते, हमारे कुछ लोग पीछे से आ रहे हैं, अभी उनके लिए भी हमको जगह रखनी है, यहाँ पे इधर जगह नहीं है, आप बाहर डालिए. मग आपल्याला कुठंतरी बाहेर झोपण्याची कधी कधी ही व्यवस्था ही करावं लागत असते. काही काही आश्रमवाले असतात ते तुम्हाला जाणून बुजून तसं करत नाही, तर काही काही आश्रमवाले यांना माहिती असतं. असं आमच्यासोबत खूप वेळेस घडलेलं आहे. यूपीची एमपीची टोळी सांगतो, तसं आपला महाराष्ट्रीयन माणूस कधीही करत नाही. हा, महाराष्ट्रीयन माणूस चूक करत नाही मी असं म्हणत नाही, महाराष्ट्रीयन माणूस चूक करतो, पण कोणती चूक करणार? हे तुम्ही दोघं पुढे जा, आश्रमात जाऊन सांगा आमचे 15 लोक येते, त्यांचं जेवण करा. आपले काय हॉटेलला आपण ऑर्डर देऊ राहिलोय का आपल्या? आणि सगळ्यात महत्त्वाचं एक जर वाक्य लक्षात आलं ना तुमच्या, तर तुम्हाला रुसवा फुगवा नाराजी करण्याची गरजच नाही. मा नर्मदा मैया ही सगळी व्यवस्था करत असते. मी सांगतो काय, मा नर्मदा मैयाने दोन वरदान दिलेले आहेत. त्यामध्ये एक वरदान, महाराष्ट्रीयन माणूस चालण्याबाबतीत महाराष्ट्रीयन माणसाचा कोणी हात धरू शकत नाही. चालण्याचा स्पीड म्हणजे चालण्याची गती, इंग्लिशमध्ये बोलण्यापेक्षा शुद्ध मराठीत बोलू, चालण्याची गती आणि भक्तीची एकनिष्ठता ही फक्त आपल्या मराठी माणसाकडे बघायला दिसते. आणि आपलं झालंय काय, आपण ज्यावेळेस आषाढी वारीमध्ये चालतो तो आपल्याला पहाटे चालण्याची वेळ आहे. पहाटे का चालतो हा एक मुद्दा आहे की पहाटे आपण याच्यासाठी चालतो की आपल्याला किलोमीटर जास्त लवकर होऊन जातात. पण प्रत्येक ठिकाणचे नियम वेगवेगळे असतात, सगळीकडे एक नियम लागू होत नाही, सगळीकडे एक नियम लागू होत नाही. परिक्रमेचा एक नियम आहे, तुम्ही नियमात चालेल. एक वाक्य, कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे. मराठी माणूस उत्तम, मराठी माणसा इतकं दान धर्म करणार कोण नाही. मी स्वतः बहुतेक ठिकाण, आता मी सांगत नाही, मी स्वतः दान दिलेलं सांगतो असं नाही, मी स्वतः असं बघितलं की कितीक माणसांनी दान दिले, कारण आपलं दान तोंडाने वर्णन करू नये. मी स्वतः पाहिजे त्या ठिकाणी बघितलं, ज्याला गरज असेल त्या ठिकाणी यथाशक्तीनं मदत करण्याचा प्रयत्न केलाय. आणि आज सुद्धा खूप महाराष्ट्रीयन माणसे जे माणसं आहेत ना, त्यांनी नंदुरबार जिल्हा म्हणा किंवा भादल म्हणा, ज्या ठिकाणी बाउंड्री राहते ना, आदिवासी लोकांना काहीतरी व्यवसायाचं मार्गदर्शन केलंय. आणि आज आमच्या महाराष्ट्रातील मराठी बांधव जेवढ्या संख्येने परिक्रमेत जातोय ना, त्याचे ना कमीत कमी 70-75% मराठी बांधव परिक्रमेत जात आहेत. आनंदाची गोष्ट आहे. पण परिक्रमेमध्ये गेल्यानंतर आपल्याकडून ज्या चुका होत्या त्या चुका सुधारा. मा नर्मदा मैयाची कृपा आहे महाराष्ट्रावरती, मराठी माणसावरती मैयाची कृपा आहे. तुम्ही परिक्रमेत गेल्यानंतर तुम्हाला कळतं की मा नर्मदा मैयाची महाराष्ट्रावर काय कृपा आहे. आणि परिक्रमेत तोच जातो ज्याचा उद्धार व्हायचा असतो, ज्याचा उद्धार व्हायचा असतो. मग अशा माणसाला परिक्रमेत गेल्यानंतर जर आपल्याकडून चुका होत असतील, आपल्याला न कळत चुका होतात. परिक्रमेत गेल्यानंतर पहिल्यांदा मी पण गेलो, मी काय असं लय खूपच धुतल्या तांदूळाचं नाही, चुका माझ्याकडून पण झाल्यात, माझ्याकडून ज्या चुका झाल्यात, पण माझ्याकडून एकच चूक झाली असेल अशी की मी निदर्शनात जे आलं माझ्या, मी निदर्शनामध्ये मराठी माणसाबद्दल अहो अपशब्द बोलतायत, अक्षरशः माया बहिणीवरती काय काय बोलणार, आईवरती काय बोलणार, ते खूप एका माता माऊलीला अक्षरशः शिवी ऐकण्याची वेळ आली होती. असं जर एखाद्या सोबत घडलं तर माणसाला काय वाटणार? चूक नाही, चूक पुढचा करून गेला, पण ज्यावेळेस पुढचा चूक करून जातो तर मागच्याला भोगावं लागतं. एकाच्या चुकीमुळं जसं भगवंत एकाच्या कैवारे उगवी अनेकांचे कोडे, भगवंत एकासाठी सगळ्यांचं कोडं उगवून टाकतो ना, तसं एकाच्या चुकीमुळे सगळ्यांचा या ठिकाणी खेळ होऊन जात असतो. म्हणून मी तो व्हिडिओ बनवला की बाबा मराठी माणूस वाईट का समजला जातो. माझा उद्देश मराठी माणूस वाईट दाखवण्याचा नाहीये, तर माणूस का म्हणजे प्रश्नचिन्ह लावलंय की बाबा का, तर मी त्याचं सोल्युशन दिलं की आपल्या ह्या चुका होत्यात, ह्या चुका आपण सुधारा आणि आपण परिक्रमेला जाण्यास योग्य आहात, योग्य तसे पण आहात. परिक्रमा करायची हट्ट मी बघितला आपल्या छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर तालुका, तिथले एक दाम्पत्य होतं, पती पत्नी दोघं जण. ती माऊली दिवसाला 50 किलोमीटर चालायची, दिवसाला 50 दोघं जण चालायचे. त्या माऊलीचा एक काळ असा आला, नागेश्वर कुंडामध्ये त्यांनी विश्राम घेतला. त्यांचा गुडघा दुखत होता, गुडघ्याची वाटीचा त्यांना प्रॉब्लेम झाला होता, चालणं होत नव्हतं. डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही परिक्रमा करू शकत नाही, तुम्ही पायी चालू नका, तुम्हाला इजा होतील. त्यांच्या पतिदेवाने त्यांना सांगितलं तू एक काम कर, तू गाडीमध्ये बस. आम्हाला तिथून जायचं होतं च्यवन ऋषी आश्रमामध्ये, च्यवन ऋषी आश्रमामध्ये. तर त्यांनी सांगितलं तू पायी चालू नको, तुला चालणं होणार नाही, जास्त कमी होईल, तू गाडीत बसून घरी जाय, नाही तर मग गाडीत बसून परिक्रमा कर. तर त्या माऊलीनं काय केलं माहिती आहे का, त्या माऊलीनं आपल्या पतिदेवांना पुढं जाऊन दिलं. त्या माऊलीनं पतिदेवांना पुढं जाऊन दिलं आणि त्यांच्यासोबत एक दाम्पत्य बसलेलं, तो वयोवृद्ध होतं, MPचे होते ते बाबा. त्यांच्यासोबत दोघं जण मित्र म्हणा आणि त्यांची जो काही परिवार होता, त्या म्हटले आपण पायी पायी जाऊ परिक्रमा करू, मला गाडीत बसण्याची इच्छा नाही, मला गाडीत बसायचं नाही, यांना जाऊ द्या पुढं, यांना पुढं जाऊ द्या, पण मी गाडीत बसणार नाही. अक्षरशः त्या माऊलीची परिक्रमा इतकी आनंदात पार पडली. डॉक्टर म्हटले होते की 2 महिने चालता येणार नाही. त्या मैयाची परिक्रमा त्या मैयानी कशी केली असेल, त्या मैयावरती विश्वास ठेवला. आणि ही मराठी माणसाची एक निष्ठता दिसून येत असते परिक्रमेमध्ये. म्हणून मराठी माणसाला हे एक वरदान आहे. मराठी माणसाला दुसरं एक वरदान आहे, मराठी माणूस अंतःकरणातून खूप प्रेमळ आहे. वाटण त्या ठिकाणी इतकं दया घन अंतःकरण आहे, ज्याला गरज पडली त्या ठिकाणी अक्षरशः उभा राहणारा माणूस आहे परिक्रमेमध्ये. मराठी माणसाची जी काही एक निष्ठता बघितली, जी काही दान देण्याची वृत्ती बघितली, प्रवृत्ती बघितली, आणि त्या नर्मदा खंडातील आदिवासी लोकांना आज आपण महाराष्ट्रीयन असो, गुजराती असो, MPचे असो, कुठलेही असो, जेवढे परिक्रमावासी जात आहेत ना, तर गेल्यानंतर मा नर्मदा मैयाची परिक्रमावासी कोण आहेत, कसे आहेत, काय करतात, कशी करावी, पोट कसं भरावं, कसं खावं, देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवण करू नये, नर्मदा मैयाचं विशेष महत्त्व आपल्याकडून त्या आदिवासी लोकांना समजलं जाते. एक पूर्वीचा काळ असा होता की ज्या ठिकाणी आदिवासी लोक हे परिक्रमावासी यांना लुटायचे शूलपाणी झाडीमध्ये. तर आजचा असा एक युग आलेला आहे, आपले जे महाराज होते लखनगिरीजी महाराज यांनी त्या आदिवासी लोकांना सुधारणा केली आणि जे ज्यांचे मुखिया होते म्हणजे ज्यांच्यामध्ये मुख्य जे होते ते आज परिक्रमावासियांची सेवा करतायत. म्हणजे ही परिक्रमेला गेल्यामुळं त्यांच्या डोळ्याला दिसल्यामुळं त्यांच्यावरती एक सुंदर अशा प्रकारे संस्कार पडलेले आहेत आणि मा नर्मदा मैयाची ओळख त्यांना झालेली आहे. आणि मा नर्मदा मैयाची ओळख झाल्यामुळं त्यांचं आयुष्य एकदम सुखात आनंदात पार पडत आहे. आणि त्यांना सगळ्यात जास्त मदत, पैशाची मदत जे कोण करत आहे, आमचे महाराष्ट्रातील माणसं करतायत. मी स्वतः बघितलंय, खूप आश्रमवाले सांगतात, आपके महाराष्ट्र के आदमी आए थे, बहुत प्यारे हैं, उनको मैं बोला मुझे ये चाहिए तो उन्होंने कहा हमारा ये नंबर लीजिए. काही काही ठग पण आहेत, सगळे चांगले मी असं म्हणत नाही. एक आता आश्रमात गेलो, बेडा घातला. वेढा घातला गेल्यानंतर आमच्यासोबत एक माता माऊली होते, त्यांचं होतं नाव दळवी. आता दळवी नाव सांगितल्यानंतर ते आश्रमात गेलं, ते बाबा थोडेसे ओळखीचे होते, मराठीत ते बोलत होते, आपल्या नाशिकला यायचे. दळवी म्हटल्यानंतर त्या बाबाच्या डोळ्यालाच पाणी आलं. आम्ही महाराज जी क्या हो, आप क्यों रो रहे हो विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं, ये जो दलवी नाम का जो है माताराम है ना, इनके जैसा ही दलवी नाम का एक आदमी आया था. म्हणजे दळवी नावाचा एक माणूस आमच्या आश्रमात आला. मेरे पास स्फटिक की माला थी, जो स्फटिक स्फटिक राहतात ना ते, ती स्फटिक की माला मेरे पास थी और वो मेरी वो माला लेके चला गया और मुझे कहा आपको जितना पैसा लगेगा मैं भेज दूंगा. उधर जाने के बाद उसका फोन बंद आ रहा है. बघा, असे पण काही ठग आहे. मग एकाच्या ठगीमुळं सगळे महाराष्ट्रीयन लोक ठगले जात असतात. ह्या ज्या चुका एक जण करतो ना, मी त्या एकाला संबोधित बोललेलो, मी अनेक किंवा विशेष करून सगळ्या महाराष्ट्रीयन लोकांना बोललेलो नाही. एकाची चूक आहे आणि तो एक जर सुधारला नाही ना तर महाराष्ट्रीयन नावाला कधीही धप्पा कधी निघणार नाही की वाईट परिक्रमा करतायत. म्हणून मी तो व्हिडिओ बनवला, संबोधित केला. माझं कोणाच्याही मनाला दुखवण्याचा भाग नाही आहे आणि शेवटी जो कर्म करेल त्याचा त्याला भोगावा लागणार आहे. पण माझ्या दृष्टीला जे माझ्या कानावरती, माझी मराठी माझं घर आहे, माझं महाराष्ट्र माझं घर आहे आणि माझ्या घरातील सदस्यांबद्दल जर कोणी वाईट बोलत असेल तर मी का सहन करू? मग मी तर कमीत कमी समोरच्याच्या तोंडावर हात ठेवू शकत नाही, घरातल्या माणसाला तर दापू शकतो. त्यामुळे मी तो व्हिडिओ बनवला होता. मा नर्मदा मायाचे दोन वरदान, एक दानशूर आणि एक चालण्याची गती खूप उत्तम. चालायच्या बाबतीत कोणी महाराष्ट्रीयन लोकांचा हात धरू शकत नाही, चालतात, भरपूर चालतात. आनंदाची गोष्ट आहे. सगळ्यांनी आनंदात परिक्रमा करा, आनंदात परिक्रमा पार पाडा आणि जीवनाचा उद्धार करून घ्या. आपल्याला उद्धार घ्यायचा आहे, कोणाचे अपशब्द कानावरती घ्यायचा नाही. जात असताना एक हेतू ठेवा, मी फक्त आणि फक्त मा नर्मदा मैयासाठीच परिक्रमा करतो. आणि शेवटचं एक वाक्य जर पटलं तर लक्षात घ्या, परिक्रमा ही सगळी मा नर्मदा मैया तिच्या पद्धतीनं आपल्याकडून करून घेत असते. त्याच्यामुळं आपण हस्तक्षेप करायचाच नाही. स्वतःच्या परिक्रमेमध्ये सुद्धा हस्तक्षेप करायचा नाही, करायचाच नाही. महाराष्ट्रीयन माणसे परिक्रमेचे नियमाचं पालन करा. परिक्रमा तुमच्यासारखी कोणीच करू शकत नाही आणि आजही करत नाही आणि करणार सुद्धा नाही आणि करत पण नव्हते, याचा सुद्धा अनुभव आहे. फक्त काय करा, आपली एकनिष्ठता आहे याच्यामध्ये संशय नाही, आपल्याकडे दानशूरवृत्ती आहे याच्यातही संशय नाही, आणि आपल्याकडे चालण्याची जी शक्ती आहे तीही योग्य प्रकारे आहे. तिचा फक्त वापर सीमित करा, मर्यादित करा, वेळेला करा. पहाटे सूर्योदयानंतर पहाटे परिक्रमा चालू करा. सूर्यास्त होण्याच्या अगोदर परिक्रमेला पूर्णविराम द्या. सुंदर नियम परिक्रमेत. जिथं सदाव्रत असेल, वेळ भेटला तर थोडीशी खिचडी वगैरे काहीतरी करा. व्यवस्था नाही झाली तर कुठल्याही आश्रमधारी सेवाधारी लोकांना बोलायचं काही कारण नाही. स्वकल्याणार्थी आपण ती परिक्रमा करतोय, म्हणजे आपण स्वार्थी वृत्तीने परमार्थ करतोय. याचं पण एक सांगतो मी, आपल्या काहीतरी कामना आहेत ना हो, आपल्या काहीतरी कामना आहेत, त्या कामनापूर्तीसाठी आपण परिक्रमा करतोय. त्या परिक्रमेमध्ये ते लोक आपली सेवा देत आहेत. मा नर्मदा मैयाची भगवंताची मूर्ती म्हणून तुमची सेवा करतात आणि तुमच्याकडून त्यांना आशीर्वाद हवा असतो, अपशब्द हवे नसतात. त्यांना नाव ठेवल्यानंतर त्यांना वाटतं की मैयाचा प्रकोप आमच्यावरती झालेला आहे, तर ते सेवाधारी आतमधून मनातून दुःखी पावतात, तर सेवेमध्ये प्रवृत्त होत नाही. म्हणजे ही सुद्धा चूक आपल्याकडून होते. म्हणजे आपण बघ, याचा जर बारीक विचार केला ना तुम्ही, तर तुम्हाला कळेल आपण पाप करतो की पुण्य करतो. म्हणून मी एवढं समजून तुम्हाला सांगत असतो. मी समजायजोगता काय, माझ्यापेक्षा तुम्ही वयाने, तपाने, ज्ञानाने वरिष्ठ आहात, बलिष्ठ आहात, ज्ञानिष्ठ आहात, सगळ्या गुणाने तुम्ही उपयुक्त आहात. मी आपलं फक्त लहान मुलासारखं आपल्या घरातील व्यक्तींसोबत हे बोलत असतो. आजचा जो व्हिडिओ मी बनवलेला आहे, मा नर्मदा मैयाचे दोन वरदान महाराष्ट्रीयन लोकांना भेटलेले आहेत. खूप सुंदर आहे, त्याचं चांगलं नियमात पालन करा. आणि महाराष्ट्रीयन वर्ग सगळ्यात उत्तम आहे, आजही आहे. फक्त चुका टाळा. चुका जर टाळली तर आनंदाची गोष्ट आहे, नाही तर मग आपली परिक्रमा टाळाटाळी होत असते. झालेल्या व्हिडिओला मी पूर्णविराम देतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊन. पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की माता माऊल्यांनी परिक्रमेमध्ये सुरक्षेचं कसं ध्यान ठेवायचं. सुरक्षा खूप महत्त्वाची आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनानं माझ्यासमोर जे काही अनुभव आलेले आहेत मी सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तो व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोचावेत म्हणून आम्हाला सपोर्ट करा. आणि लेकरावरती तुमचं प्रेम असंच असू द्या, नाराज कधी होऊ नका. आणि राग आला तर आपल्या सुधारणा करा, रागून कोणाच्याही बद्दल मनात वाईट भावना ठेवू नका. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.